नाव योगेश पालखेडे.
गाव कोणता दादा?
आंबेवणी.
आंबेवणी. तालुका कोणता येतो?
दिंडोरी.
दिंडोरी. किती तोड्यातला माल आणला मार्केटला आज?
काय?
तोडा किती आहे आज?
आज तिसरा तोडा आहे.
प्लॉट वगैरे कसं आहे?
छान आहे प्लॉट.
बाकीचे तिकडं कंडिशन प्लॉटच्या?
छान आहे, छान आहे.
लागवडीचं प्रमाण आता?
मध्यम आहे एकदम.
सध्या लागवडी होते थोडं थोडं.
हो, आहे.
ओके. काय मांग दिला आज? दिला का?
दिला ना.
किती दिला?
411 लावला, तिथं जाऊन 50 कमी करतो तो. व्यापारी ना, व्यापारी खेळ करतो.
ओके.
शेतकऱ्याचं काही नाही, इकडून आता माल पाहून घ्या, त्या फार खालून वरून फिरून फारून घ्या त्या सगळं.
हां.
तिकडे इकडे द्या त्या 411, 420ची, तिकडे जाऊन 50 कमी कर, याच्यात ते निघालं पण सर्व चोख राहतं.
बरं, मागचा किती दिला होता?
मागचा 350 रुपये.
साडे पावती तीच दिली ती ना?
350 रुपये. हो, तीच दिली ना.
त्याच पावतीन त्याच पावतीन खाली झाला ना?
त्याला. हो, कारण यांची एकटी राहते जास्त ना.
ठीक आहे.
व्यापारला यांची. हे काय, हे लबाड व्यापारी या बाई.
नाही, मालमध्ये काहीतरी म्हणजे असं खालीवर झालं तरच करत असतील ना?
असलं तर ना त्याला.
बरोबर.
ते अशी आहे ते व्यापारी. 400 न घ्यायचं आणि 350 न.
काहीतरी निघत असेल म्हणूनच कमी करत असतील ना?
हा भामटा आहे, एक नंबर लबाड आहे. हा झाटू 450ची पावती घेतो आणि 300 खाली करतो माल.
एक्सपोर्ट चालू आहे 400 रुपये आणि हे घेत आहे 350 रुपये. लोकांचा माल हलका माल असला तरी ते घेतात 400. कुठून ते खाली करतील?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, दुपारचे 3 वाजून 55 झालेले आहे आणि बघू शकता गाड्या मार्केट रोडला जाते मित्रांनो, हे बघा. आणि आपण आलेलो आहे 4 वाजता मार्केटला आणि आज आहे 13 सप्टेंबर, शुक्रवारचा आज दिवस आहे आणि आवक मित्रांनो आज कमी वाटत आहे एकंदरीत. तर गोल्टीपासून ते मीडियमचा लोकल एक्सपोर्ट गुवाहाटी पूर्ण रेट बघण्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, सर्व आपण बघूया. तर चला, दिलाय माल? काय मागताय? एक्सपोर्ट आहे का?
Local, local.
400 रुपये.
400 सांगितले आम्ही.
ओके.
350 पर्यंत.
काय चालू आहे आज?
400 रुपये चालू है.
लोकल क्या?
लोकल.
एक्सपोर्ट?
और एक्सपोर्ट चलता है 421, 20, 30.
यही चल रहा क्या?
हाँ.
ओके. काय सांगताय रेट आज? रेट काय सांगताय?
385 रुपये.
काय दिला? लोकल दिला का?
लोकल. पण तिकडं जाऊन परत अशी कटकट नाही व्हायला पाहिजे व्यापारी समोर आहे.
नाही होणार, नाही होणार.
विचार पाहून घ्या. हा, तिकडे जाऊन परत 5, 5, 10, 20 रुपये.
काय दिला साहेब? लोकल माल चालू आहे का?
हा.
385. टॉपचा काय जातोय ती लोक म्हणजे लोकलमध्ये? 400, 450पर्यंत. एक्सपोर्ट काय चालला आज? एक्सपोर्ट 450 सारखाच चाललाय, 450. ओके. अच्छा, मीडियम 385 दिला दा. कुठले तुम्ही?
सांगा, तिकडे जाऊन कमी नका करू ना.
नाही होणार, नाही होणार. कुठले तुम्ही? कुठले तुम्ही?
गोकुळ.
जोपूळ का? काय सांगताय मला? काय सांगताय? हा, 400 तुमचं नाव सांगा ना एकदा, 2 मिनिट सांगा ना नाव. गाव कोणतं? कोणतं? तालुका निफाड. अच्छा, तुम्ही आज माल आणला मार्केटला अंडाकृती आणि साहो चक्री आणलाय, तर रेटमध्ये कसा भेटला? हा किती गेला आणि साहो किती गेला?
अरे अरे म्हणा आणला हायब्रिड, तो 361 गेला आणि साहो 461 गेला.
461 गेला, 100चा फरक पडला. किती तोडा आहे आज मार्केटला?
मग 13-14 कुठं.
13 कुठं आहे. आता आपण पिंपळगाव वसंत मंडीत आलेलो आहे आणि शेतकरी कुठलचे? खडक सुकेणे शेतकरी आहे. दादा, आपलं नाव काय?
संदीप गोतरणे.
ओके, किती तोड्यातला माल आणलाय? किती तोडा आहे आज मार्केटला?
चौथा तोडा आहे.
चौथा कुठं आहे. प्लॉटची कंडिशन?
अजूनपर्यंत तरी बरी आहे.
चांगली आहे. ओके, चालतं. काय मागताय आज व्यापारी तुम्हाला?
आज व्यापाऱ्यांची मागणी आहे 400, 350 ते 400च्या दरम्यान आज आहे मागणी.
ओके, आपला माल एक्सपोर्टचा आहे?
हो, एक्सपोर्ट आहे.
आणि कितीपर्यंत मागितलं आपल्याला मग? 450पर्यंत. चालतं. काय अपेक्षा, कितीपर्यंत गेला पाहिजे?
आमची अपेक्षा आहे कमीत कमी 500, 550 पर्यंत.
गेला पाहिजे, ज्यानुसार खर्च आला प्लॉटला तेवढा.
खर्चाच्या हिशोबाने आवड आहे.
बरोबर आहे.
प्रति कॅरेट मागे कमीत कमी 50 रुपये खर्च आहे.
प्रत्येक कॅरेट मागं मजुराचं पकडून?
मजूर, गाडी भाडं, टोटल.
टोटल. त्याच्यानुसार मग आपल्याला 500पर्यंत रेट मिळेल.
ॲव्हरेज नाही ना टमाटेला, ॲव्हरेज.
ॲव्हरेज नाही यावर्षी.
आणि अवकाळी पावसामुळे टमाट्याचं नुकसान खूप झालंय.
जिथं 100 जाळी निघायची तिथं आज जवळजवळ 50-60 जाळी निघू राहिली.
म्हणजे एकरामध्ये समजा जिथं 2000 निघायच्या ॲव्हरेज म्हणतात समजा, तिथं 1500.
2 मिनिटं.
1000 कॅरेट.
बरोबर आहे, 1500 ते 1000, बरोबर.
हॅलो.
कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.